सर्वात जास्त सत्ता या देशात केली तरी या देशातील जातीवाद नष्ट झाला नाही. संविधानामध्ये जे अधिकार नागरिकांना दिलेत ते अधिकार नागरिकांना मिळालेले नाहीत. महापुरुषांचे पुतळे फोडल्या जातात, महापुरुषांची विटंबना होते, त्यावर अंकुश लावला जात नाही. आणि इंग्रजांनी मोगलांनी आमच्या देशात सत्ता केली त्यावेळेस त्यांनी स्त्रियांना बहीण मानलं, आई मानलं, त्यांनी कधीच वाईट नजरेने बघितलं नाही. पण आमच्या देशातल्या मनुवादांनी या स्त्रीला पायातली चप्पल म्हटलं आणि रोज आमच्या देशात स्वतंत्र भारतात स्त्रियांवरती बलात्कार होतात. हे भाजपचे माणसं आणि काँग्रेसचे माणसं स्त्रियांवरती बलात्कार करतात. म्हणून वंचित बहुजन आघाडीचं सरकार महाराष्ट्रात का यायला पाहिजे त्याचं कारण आहे, आदरणीय बाळासाहेबांनी 2018ला वंचित बहुजन आघाडी पक्ष काढला आणि ओबीसीपासून SC ST NT minority पर्यंत जे लोक अजूनपर्यंत सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शारीरिक, राजकीय, मानसिक, बौद्धिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रात वंचित आहेत, त्या वंचितांचा उद्धार करण्यासाठी बाळासाहेबांनी आता विडा उचलला आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचं सरकार आवश्यक आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, अंधार कोठडीमध्ये, अंधार अंधार अंधाऱ्या कोठडीमध्ये एक भिवा नावाचा दिवा लाविला मी अंधाऱ्या कोठडीमध्ये, एक भिवा नावाचा दिवा लाविला मी. 6 डिसेंबर 1956 ला जेव्हा तो विजला दिवा, त्या वंचिताच्या झोपडीमध्ये, त्याच दिव्याच्या प्रकाशामध्ये, त्याच विचाराचा प्रकाश बाळासाहेब आंबेडकर पाहिला मी, बाळासाहेब आंबेडकर पाहिला मी.
बाळासाहेब आंबेडकर पाहिला मी.
अरे लई भल झालं, लई भल झालं वंचित बहुजन समाजाचं,
लई भलं झालं समाजाचं, लई भलं झालं वंचित बहुजन समाजाचं,
लई भल झालं वंचित बहुजन समाजाचं, लई भल झालं वंचित बहुजन समाजाचं,
लई भलं झालं
वंचित बहुजन समाजाचं. बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, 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 बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात. लई भलं झालं वंचित बहुजन समाजाचं. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सत्ता या देशात केली, आधी त्यांचा आजोबा होता, मग त्याचा मुलगा, मग त्याचा नातू, त्या नातवाचा पोरग, चालू आहे परंपरा. अरे व्यवस्था परिवर्तन हा विषय होता भीमाचा, व्यवस्था परिवर्तन हा विषय होता भीमाचा. त्यासाठी प्रत्यक्ष त्याने खर्ची घातला उभ्या आयुष्याचा. फक्त महाडच्या 14 तळ्याचं पाणी पिणे जरुरी नव्हते तयाला, माणूस म्हणून माझ्या जन्माचे हक्क काय आहे त्याने दाविले साऱ्या जगाला, त्याने दाविले साऱ्या जगाला. बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात.
बघा वंचित माणूस, बघा वंचित माणूस आज रस्त्यावर आला.
बघा वंचित माणूस आज रस्त्यावर आला. बघा वंचित माणूस आज रस्त्यावर आला.
कुणाला वंचित म्हणतात हे लक्षात घ्या. वंचित कुणाला म्हणतात? अहो, पेशवाई पासून आजपर्यंत ज्याला शिक्षण मिळालं नाही, ज्याला धन कमवू दिलं नाही, ज्याचा कुठल्याच गोष्टीत विकास झाला नाही, अशा अविकसित माणसाला म्हणतात वंचित माणूस. मग तो कोणत्याही जाती धर्म पंथाचा असो, वंशाचा असो. अशा वंचितांसाठी बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी काढली. बहुजन कुणाला म्हणतात? अहो, बहुजन तेली, माळी, कुणबी, कोष्टी, लोहार, सोनार, सुतार, मांग, गारोडी, ढिवर, वढार, जेवढ्या जेवढ्या ब्राह्मण सोडून जाती आहेत त्यांना सर्वांना वंचित म्हणतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समाज घटकांना डिप्रेस्ड क्लास म्हणायचे, डिप्रेस्ड क्लास, अविकसित समाज घटक. म्हणून मला म्हणायचं आहे, बघा वंचित माणूस कसा रस्त्यावर आला.
बघा वंचित माणूस कसा रस्त्यावर आला. बघा वंचित माणूस कसा रस्त्यावर आला.
हक्क अधिकारासाठी, हक्क अधिकारासाठी आता तयार झाला. हक्क अधिकारासाठी
आता तयार झाला. हक्क अधिकारासाठी आता तयार झाला.
हा वंचित माणूस हक्क अधिकारासाठी तयार झाला होता बाळासाहेबांच्या प्रेरणेने. आणि मग लागला कराया कौतुक, लागला कराया कौतुक बाबासाहेबांच्या नातवाच. लागला कराया कौतुक बाबासाहेबांच्या नातवाच.
लागला कराया कौतुक
बाबासाहेबांच्या नातवाच. बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात.
बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात. बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात. बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात. बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात.
हमारे साहेब हे बोधिले साहेब आहेत, यांच्याकडून 500 रुपयाचा दान मिळाला. धन्यवाद.
बोधले साहेबांनी 500 रुपये दिले कशासाठी? अरे बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात,
बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात.
भाजपवाल्यांनी देश विकला, भाजपवाल्यांनी देश विकला, आणले खाजगीकरण.
भाजपवाल्यांनी देश विकला, आणले खाजगीकरण. भाजपवाल्यांनी देश विकला, आणले खाजगीकरण.
हे भाजपवाले चोर लोक आहेत, चोर. आता तुम्ही म्हणा अनिरुद्ध शेवाळेंनी यांना चोर का म्हटलं, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. भाजप म्हणजे भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पक्षाची संकल्पना सांगितली होती, त्या पक्षाचं नाव होतं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. काय होतं? Republican Party of India. Republican, public म्हणजे जनता, पब्लिक म्हणजे जनता, जनतेचं स्वातंत्र्य जनतेला बहाल करणारी पार्टी, त्याच्यामध्ये लोकशाहीची व्याख्या येते. Republican Party of India, India म्हणजे भारत, इंडिया म्हणजे भारत. अहो बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना भाजपवाल्यांनी चोरली. या भारतीय रिपब्लिकन पार्टी, जनतेची पार्टी यांनी बनवली भारतीय जनता पार्टी. बाबासाहेबांचं ज्ञान यांनी चोरलं. हे चोर लोक आहेत म्हणून मला म्हणायचं आहे. भाजपवाल्यांनी देश विकला, आणले खाजगीकरण.
भाजपवाल्यांनी देश विकला, आणले खाजगीकरण. भाजपवाल्यांनी देश विकला, आणले खाजगीकरण.
केल्या नोकऱ्या बंद, केल्या नोकऱ्या बंद, वंचितांचे आरक्षण.
केल्या नोकऱ्या बंद, वंचितांचे आरक्षण. केल्या नोकऱ्या बंद, वंचितांचे आरक्षण.
जशी भाजप सत्तेवर आली, आल्याबरोबर त्यांनी सर्व सुरुवातीला त्यांच्या पोटात दुखायला लागलं. बहुजन समाजातील माणसं शिकले, नोकऱ्यावर लागले बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने. अहो शिकले म्हणजे ज्ञान कमवलं म्हणून ते नोकऱ्यावर लागले आणि आर्थिक दृष्ट्या सुद्धा सुधारलेत. या 3.5% पोटात दुखायला लागलं आणि यांनी बहुजनाचं आरक्षण बंद केलं. बहुजनाचं आरक्षण त्यांनी बंद केलं. मला एक सांगा, आरक्षण बंद झाल्यानंतर तुम्ही काय आपले विकास साधणार? या ताई, जय भीम, जय भीम. रुक्माबाई मनोहरे आणि गजानन गोटे यांनी या वंचित बहुजन आघाडीचा उद्देश काय आहे, या उद्देशिकेवरती यांनी हे धन आम्हाला दिलं. हे लई मोठं धन आहे, बाबासाहेबांच्या विचाराचं धन आहे. आमचा कुठल्याही माणसाला विरोध नाही, आमचा कुठल्याही जाती धर्म पंथाला विरोध नाही. वंचित बहुजन आघाडीचा उद्देश आहे व्यवस्था परिवर्तन, परंपरावादी व्यवस्था परिवर्तन. आम्हाला परंपरा नको आहे, आम्हाला परिवर्तन पाहिजे, व्यवस्था परिवर्तन. यही आखिरी मकसद भीमजी को पाना था, उसके सिवा ना इंसान की तरक्की ये भीमजी ने जाना था. दबे कुचले किसान मजदूरों को राज सिंहासन पर लाना था और यही सच्चा प्रजातंत्र है, सारी दुनिया को दिखाना था, सारी दुनिया को दिखाना था. भाजपवाल्यांनी देश विकला आणि खाजगीकरण केल्या, नोकऱ्या बंद, केल्या नोकऱ्या बंद, वंचितांचे आरक्षण केल्या नोकऱ्या बंद, वंचितांचे आरक्षण केल्या नोकऱ्या बंद, वंचितांचे आरक्षण. मग हेच विषय घेऊन, आता हेच विषय घेऊन लोकसभेची निवडणूक झाली. बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये लोकसभेच्या वेळेस आपल्या भाषणात सांगितलं, जिनको हम चलते नहीं, अरे जिनको हम चलते नहीं, हमको भी वो चलते नहीं. खत्म. एक वाक्यात उत्तर लिहा. कंसातील योग्य शब्द निवडून एका वाक्यात उत्तरे लिहा. तर चांगली उत्तरे कुठं आहेत? आता पुन्हा विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सर्व निवडून द्या, महाराष्ट्रात सरकार बनवा वंचित बहुजन आघाडीची. हे आहे कंसातील योग्य शब्द निवडून उत्तरे लिहा. याचा अर्थ असा होतो, कंसातील योग्य शब्द म्हणजे आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ते सिलेंडरचे बटन दाबा आणि उमेदवार निवडून आणा आणि महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं सरकार बनवा. हे यावरचं उत्तर आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, केली बाळासाहेबांनी, केली बाळासाहेबांनी जागृती जनमनात, केली बाळासाहेबांनी जागृती जनमनात, केली बाळासाहेबांनी जागृती जनमनात. आणि बाळासाहेब आंबेडकर ठसले जनमनात, बाळासाहेब आंबेडकर. एक आधार मिळाला वंचित बहुजनाला, एक आधार मिळाला वंचित बहुजनाला, एक आधार मिळाला वंचित बहुजनाला. तरुण युवकामध्येही, तरुण युवकामध्येही बघा उत्साह आला, तरुण युवकामध्येही बघा उत्साह आला, तरुण युवकामध्ये बघा उत्साह आला. कारण तरुण युवकामध्ये आता उत्साह आला. सारे सर्व ते सर्व तरुण उत्साही युवक बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहेत. कारण बाबासाहेबांचं रक्त, बाबासाहेबांचं रक्त आहे त्यांच्या नसात, बाबासाहेबांचं रक्त आहे त्यांच्या नसात, बाबासाहेबांचं रक्त आहे त्यांच्या नसात. बहुत अच्छी बात है. वंचित बहुजन आघाड़ी समर्थित लोकप्रिय अपेक्ष उम्मीदवार हाजी मोहम्मद कलाम साहब, इनकी जानिब से ये 500 रुपये मिले. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद. अस्सलाम वालेकुम साहब, छोटे मस्जिद के साथ रहता हूं, उसका दोस्त हूं मैं. बाइबल पढ़ो, बाइबल पढ़ो, रामायण पढ़ो, पढ़ो गीता और कुरान पढ़ो, बाइबल पढ़ो, रामायण पढ़ो, पढ़ो गीता और कुरान, पर उसमें से वो अपना लो है जिसमें इंसानियत का ज्ञान हो. बाइबल पढ़ो, रामायण पढ़ो, पढ़ो गीता और कुरान, पर उसमें से वो अपना लो हो जिसमें इंसानियत का ज्ञान. भारत के हर घर में भविष्य में अगर देखना चाहते हो इंसान, तो बच्चों को स्कूल में से सबसे पहले पढ़ाओ भारत का संविधान.
एक आधार मिळाला वंचित बहुजनाला,
एक आधार मिळाला वंचित बहुजनाला, एक आधार मिळाला वंचित बहुजनाला.
तरुण युवकामध्येही, तरुण युवकामध्येही बघा उत्साह आला, तरुण युवकामध्येही बघा उत्साह आला, तरुण युवकामध्येही बघा उत्साह आला. आमचे गायकवाड साहेब मित्र आहेत, ते काँग्रेसमध्ये आहेत खूप दिवसाचे. आता त्यांनी पिवळा दुपट्टा टाकला आहे, त्याच्यामध्ये सिलेंडर आहे. तर मला असं वाटतंय तुम्ही सिलेंडरचा पिवळा दुपट्टा टाकला म्हणजे तुम्ही वंचित बहुजन आघाडी स्वीकारली, बरोबर आहे? वा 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 वा, धन्यवाद, स्वागत आहे आपलं वंचित बहुजन आघाडीमध्ये. आणि एक चांगली गोष्ट सांगतोय, जेव्हा मला वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिली, जेवढे जेवढे लोक माझ्या विचाराचे होते त्या सर्व BSP मधल्या माझ्या युवक तरुणांनी वंचितमध्ये प्रवेश केला, वंचितमध्ये प्रवेश केला. त्यातला एक त्यांचा रोजचा मुखिया जो होता तो सकाळी माझ्याकडे आला, शेवाळे साहेब मी काय म्हणू, म्हणलं तू आज येऊन जा, तू पण प्रवेश घेऊन घे. हे परिवर्तन आहे, हो हे परिवर्तन आहे. बघा कसं आहे, नेतृत्व खणकर पाहिजे, नेतृत्व खणकर पाहिजे आणि आमचा नेता दणकट पाहिजे. ज्याचं नेतृत्व खणकर, ज्याचा नेता दणकट, तो पक्ष या भारतातला बळकट पक्ष, हे लक्षात घ्या. हा सर्व समीकरण जुळले पाहिजे. हे समीकरण जुळते तेव्हा माणसं जुळतात आणि माणसं जोडणं हे बुद्धाचं तत्व आहे, बुद्धाचं नीती तत्व आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध स्वीकारला, कारण बुद्धाजवळ समता आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, बाबासाहेबांचं रक्त, बाबासाहेबांचं रक्त आहे या नसा नसात, बाबासाहेबांचं रक्त आहे या नसा नसात, अरे बाबासाहेबांचं रक्त आहे या नसा नसात. आणि बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात,
बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात, बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मनात.
होत काँग्रेसचं सरकार, आता भाजपचं आलं.
होत काँग्रेसचं सरकार, आता भाजपचं आलं. होत काँग्रेसचं सरकार, आता भाजपचं आलं.
होत काँग्रेसचं सरकार, आता भाजपचं आलं. महागाई न गरीबाचं, महागाई न गरीबाचं जगणं कठीण झालं.
महागाई न गरीबाचं जगणं कठीण झालं. महागाई न गरीबाचं जगणं कठीण झालं.
गैया हमारी मैया है, गैया हमारी मैया है. अरे जिनं जन्म दिला तिला वृद्धाश्रमात ठेवता आणि गाईच्या नावावर पैसे कमवता, गैया हमारी मैया म्हणता, आणि मेली तर तिला ओढत ओढत कुठे नेऊन टाकून देतात. गैया हमारी मैया है. लई नकली लोक आहेत हे, बदमाश बी आहेत खूप आणि बेशरम बी आहेत खूप. जनावराच्या हड्डीपासून जे बीज सल्फेट बनवतात ते कारखाने यांचेच आहेत, भाजपवाल्याचे आहे ना. कनानच्या जवळ फार मोठा कारखाना, तिथून जा तुम्ही, तुम्हाला सुगंध येतो तिथून त्यांचा. सर्वीकडे मोठ्या मोठ्या चपलांचे कारखाने यांचेच आहेत आणि मोठ्या मोठ्या चपलांचे बुटाचे कारखाने बनवतात तेव्हा हे चांभार होत नाही. आणि जो व्यक्ती चामड्यापासून वस्तू उत्पादन करतो गावाखेड्यामध्ये त्याला हे लोक चांभार म्हणून विटाळ करतात. हे 3.5% वाले. म्हणून मला म्हणायचं आहे, जीएसटी, गाईच्या पासून दूध निघतंय त्या दुधावर जीएसटी, सर्व गोष्टीवर जीएसटी. अरे आंघोळीची साबण त्याच्यावर जीएसटी, सर्व जीएसटी. हो मालच खाऊन राहिले सर्व, सर्व जनतेला लुटून राहिले आणि तरी तुम्ही त्यांना मतदान करता. त्या जवखेड्यामध्ये आता सुहासरावनी सांगितलं ते तर सोडा, उन्नाव आणि हाथरसमध्ये कुटुंब उद्ध्वस्त केलं, बलात्कार करून मारून टाकलं त्या मुलींना, तरी तुम्ही त्यांना मतदान करता. अरे खैरलांजीमध्ये त्या भोकमांगेचा कुटुंब काँग्रेसच्या काळामध्ये, काँग्रेसची सत्ता होती शरद पवारांची, त्याचं तोंड हेकडं झालं ना त्याच्यामुळेच झालं. त्याचं कारण आहे ना. अरे तुम्ही जनतेचा विकास करण्यापेक्षा, जनतेचं मंगल कल्याण करण्यापेक्षा तुम्ही जनतेला लुटता, त्याचं शोषण करता, म्हणून तुमच्या शरीराचं आणि मनाचंही शोषण होते, निसर्ग करते. तुम्ही चांगलं काम कराल तर चांगलं राहाल आणि वाईट काम कराल तर बुद्धाचा विज्ञानवाद आहे, निसर्ग तुम्हाला सजा देते. म्हणून ज्यांना अपंगत्व येते, ज्यांना लखवा मारते ना, त्या लोकांचं कल्याण नाही करत. म्हणून मला <laughs> होत काँग्रेसचं सरकार, आता भाजपचं आलं.
होत काँग्रेसचं सरकार, होत काँग्रेसचं सरकार,
महागाईनं गरीबाचं जगणं कठीण झालं. केलं वाटोळ अनिरुद्धा, केलं वाटोळ अनिरुद्धा, काँग्रेस भाजपनं देशाचं. केलं वाटोळ अनिरुद्धा, काँग्रेस भाजपनं देशाचं. अरे केलं वाटोळ अनिरुद्धा, म्हणून बाळासाहेब आंबेडकर ठसले जनामनात. बाळासाहेब आंबेडकर. सरकार तो बदलते पर व्यवस्था नहीं बदलती. वंचित बहुजन आघाड़ी के जितने भी उम्मीदवार हैं, वंचित बहुजन आघाड़ी के सबके सब उम्मीदवार आपको चुन के क्यों देना है, उसका कारण है, सरकार है तो बदलते पर व्यवस्था नहीं बदलती. सत्ता में जो बैठते उनका सारा झूठा चलता, जनता की सच्चाई नहीं चलती. इसलिए भारत के संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कहते थे, अरे हमारे कम हो, हमारे कम हो, लेकिन ऐसे खुददार हो कि जिन खुददारों के सामने गद्दारों की गद्दारी नहीं चलती, खुददारों के सामने गद्दारों की गद्दारी नहीं चलती. लई भलं झालं वंचित बहुजन समाजाचं, लई भलं झालं समाजाचं, लई भलं झालं वंचित बहुजन समाजाचं. बाळासाहेब आंबेडकर ठसले जनामनात, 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 बाळासाहेब आंबेडकर ठसले जनामनात.